त्यानंतर काही बोलावं असं काही वाटत नाही. त्या कुठे आहेत? खरं तर त्या पानसरेताईंसाठी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत. म्हणजे आम्ही जे काही बोलणार होतो ते सारंच्या सारं घेऊन टाकलंय आणि म्हणून बोलण्याजोगं काय राहिलंय? बोलण्याजोगं एकच राहिलेलं आहे. राज्य सरकारप्रमाणे केंद्र सरकारने देखील आपल्याला आपल्या हातावर तुरी दिलेले आहेत. दोन हजार अठरा पासून केंद्र सरकारने आपल्याला एकही वाढ दिली नाही, एकही वाढ दिली नाही. आणि म्हणून या ठिकाणी आपण केंद्र सरकारचा देखील निषेध केला पाहिजे. बघितलं, तुम्हाला सर्वांना माहित आहे की हे लबाड सरकार कुठे कुठे काय खर्च करतोय हे सर्वांना माहित आहे. ज्या केंद्र सरकारने जे काही याद्या, केंद्र सरकारने जे जी आर काढले, केंद्र सरकारच्या जी आर ला या राज्य सरकारने केराची टोपली दाखवलेली आहे. ते अत्यंत महत्वाचं त्यांनी काम केलेलं आहे. या ठिकाणी प्रामुख्यानं आमचं काहीच म्हणणं नाही, आमचं काही मोठं मागणं नाही. ज्या पाच डिसेंबर दोन हजार तेवीस ला ज्या आपल्या मंत्री महोदयांचे कॉन्फरन्स मीटिंग झाली त्यामध्ये मान्य केल्याप्रमाणे आम्हाला मानधनवाढ मिळाली पाहिजे. दुसरं, पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस ला जी आपली बैठक प्रधान सचिवांनी घेतली आणि त्यामध्ये ग्रॅज्युटी आणि दरमहा पेन्शन, दरमहा पेन्शन का आपल्याला त्यांनी आश्वासन दिले त्याची आपली पूर्ती आली पाहिजे. इथून काहीतरी घेऊन जाणार आहोत. एक दिवसाचा संप करण्याचा आपल्या कृती समितीने निर्णय घेतला. इथून काही घेऊन जाऊ, काही निर्णय कृती समिती काय ते घेऊन जाऊ, परंतु तुम्ही लोकांनी कृती समितीनं घेतलेला निर्णय किती पाळला पाहिजे याचा देखील भान आपल्यामध्ये असला पाहिजे. कृती समिती निर्णय घेतो, अनेक नेत्यांनी पूर्ण भाषण केलेले आहेत, पूर्ण मागण्या केलेल्या आहेत, अनेक जेवढे काही जी आर काढले गेले त्याची अंमलबजावणी अजूनही आपल्या महाराष्ट्रामध्ये होत नाहीये. आणि म्हणून माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की त्या पद्धतीमध्ये आपला लढा सुरू असणं गरजेचं आहे. आपल्या लढ्यामध्ये एक धार आली पाहिजे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे, धार आली पाहिजे. आणि म्हणून ही लढाई आधी करतोय आपण, ही लढाई नेटाने चालवायची आहे. आमच्या तुम्ही टीव्ही बघितलं असाल, आपल्या ज्या लाडक्या बहिणी संदर्भामध्ये आपलेच मंत्री भाषण करताना तुम्ही बघितलं असाल, आम्ही सर्व असंघटित कामगार महिलांनाही लाडकी बहीण लागू केलेली आहे. मी तुम्हाला विचारतो, आपल्यामध्ये अनेक विधवा महिला आहेत, परित्यक्त्या महिला आहेत, ज्यांना ज्यांना पूर्वी संजय गांधी निराधार योजनेचा आणि वृद्धापकाळाचा पेन्शन मिळत आहे, त्यांना मिळतंय का? नाही. अनेक महिला आपल्या अशा आहेत ज्यांना कुणीच नाही आणि म्हणून तिला ती पेन्शन संजय निराधारची मिळते, त्यामुळे तिला हिला मिळत नाही. म्हणजे आज आपण बघितलं, तुम्ही जरा विचार करा, सर्वांचे जरा आकडे घ्या, आम्ही आकडा घेतलेला आहे, तर किती टक्के महिलांना ते पंधराशे रुपयाचा लाभ मिळाला अंगणवाडी कर्मचाऱ्यांना? आणि आपली तर बाई मंत्रीन बाई अशी म्हणते की या महाराष्ट्रातल्या सर्व दोन लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आम्ही याचा लाभ दिलेला आहे. उद्या असेही म्हणतील तुम्हाला पंधराशे दिले ना, किती दिवस चालेल हे तुम्हाला सर्वांना माहित आहे, मला सांगायची गरज नाही. हे निवडणूक संपली की संपलं, निवडणूक संपली की संपलं. आणि म्हणून आपण विचार केला पाहिजे. अनेक मागण्या आहेत, मी विस्तार जाणार नाही, कारण तीन वाजता पण आम्हाला तिकडे जायचं आहे, कमेंट सुभाष समीमला पण बोलायचं आहे. आणि म्हणून तुम्हाला माझी नम्र विनंती आहे, जे काही कृती समिती निर्णय घेईल त्या निर्णयाला शंभर टक्के अंमलबजावणी करणे गरजेचं आहे. असहकार आंदोलन सांगितलं, अर्धा अहवाल देतात, अर्धा अहवाल देत नाही. अर्ध्या मिटिंगवर मी अभिनंदन करेन सोलापूरचं, एकही महिला त्यांच्या शासकीय कार्यक्रमात गेली नाही, एकही महिला. अभिनंदन करेल मी नागपूरवाल्यांच्या पण, त्यांच्या पण महिला गेल्या नाहीत. अनेक जिल्ह्यामध्ये तर ही एकट्टामत झाली, एकही कार्यक्रमामध्ये महिला गेली नाही तर झळ पोहोचू शकतं. तुमच्या बादलत ते चाललेलं आहे ना, चाललेलं आहे तुमच्या बादलत. आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये काल त्यांनी घेतलं होतं, प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक जिल्ह्यामध्ये मेळावे घेऊन काही दोन चार चेक वितरण करण्याचं काम त्यांनी केलं. आणि महिला आणण्याची जबाबदारी कोणावर दिली? कोणावर दिली? अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दिली. आणि तुम्ही नेलात पण, खूप छान केलात, है ना? जी संघटना सांगते ते करत नाही, आणि मग बोंबा मारतो संघटना काय करते. निशाताईने सांगितलं मग मी त्या विसरात जात नाही, तुम्हीच म्हणाला होतात की आम्हाला कुठलाही मानधन कपात झाला तरी चालेल, मानधन नाही मिळालं तरी चालेल. आणि आता काय ग्रुपवर टाकतो आपण? ग्रुपवर काय टाकतो? संपकातला मानधन केव्हा भेटणार आहे? संघटनेने मागणी करावी. काय संघटनेने मागणी केली नाही काय? संघटनेने मागणी केली, संपकातला आमचा वेतन द्या. आई त्याला जोडून सांगितलं, आमचेच तुमच्याकडे उधारी आहे, कारण उन्हाळ्यातल्या सुट्ट्या, दिवाळीतल्या सुट्ट्या तुम्ही आम्हाला दिल्या नाही कोरोना काळामध्ये, त्या आमच्या सुट्ट्या पंचवीस दिवसाच्या त्या गाय धरा असं सांगून आम्हाला वेतन द्या असं सांगितलंय. मानधनवाढीचे बरेच आश्वासन मिळाले, मुख्यमंत्र्यांना पण भेटलो. आज मुख्यमंत्री म्हणे कुठेतरी परळी जाणार आहे, रत्नागिरीहून परळीत जाणार आहे.
आज वित्तमंत्री आपले मुंबईत आहेत की नाही आहेत अजून काही पता नाही. पोलीसवाले प्रयत्न करतायत आपल्या परीनं. इकडे प्रधान सचिवांची भेट होण्याची शक्यता आहे, ते मीटिंग करतील आणि ते सांगतील की काय काय झालेलं आहे. ग्रॅज्युटी सुप्रीम कोर्टाने दिलेला तुमच्यासाठी संघटनेने मिळवलेला एक हत्यार, ती ग्रॅज्युटी देखील अंमलबजावणी करण्यासाठी हे टाटू करतायत. आणि म्हणून माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे, आता एकजुटीची लढाई लढावं लागल, एकजुटीनं परत संघर्ष करावा लागल आणि जे घेतलेले निर्णय कृती समितीने ते पूर्णपणे अंमलबजावणी करावं लागल. तरच जरी वाटत असेल तुम्हाला वाटत असेल की आता आम्ही एक मोर्चा केला, किती मोर्चा करायचे जी, किती वेळ यायचे जी, मग यावंच लागेल ना. मग येणाऱ्या या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला देखील तुमचा हिसका दाखवा लागेल, दाखवा लागेल नाही दाखवा लागेल नाही ना. तो आमच्या गावचा आमदार आहे ना, साया देते, साया देते. आमच्या एक वर्ध्यातला आमदार आहे पंकज भोयर, त्यांनी सांगितलं ज्या महिला, ज्या अंगणवाडी सेविका जास्त ऑनलाईन फॉर्म भरतील त्या वीस महिलांना मी पैठणी साडी घेऊन देईल. सेलूच्या मेळाव्यात घ्या पैठणी. अरे कशाला करताय, कुणाची पैठणी कामाची आहे का? एकदा देईल, तांदूळ देतो तो माणूस. तुम्हाला माहित नसेल, त्यांनी एकदा महिलांना ते तुम्ही काय गजरे गजरे दिले, महिला खुश. गजरेसाठी आम्ही काम करतो. हे जरा विचार करा, ह्या बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत. आणि म्हणून या ठिकाणी प्रामुख्यानं आपण सर्वांनी एकजुटीने हा लढा लढूया, या यश पदरामध्ये पाडून घेऊया. निवडणूक अजून आपल्याला एक महिना अजून आपल्या हातामध्ये आहे. या एक महिन्यामध्ये जेवढं काही गाव इथून गेल्यानंतर गाव पातळीवर, तुमच्या तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर इथून जे कृती समिती ठरवेल, ज्या जे तारीख जेल भरोची ठरवेल, जे कार्यक्रम ठरवतील, आपापल्या जिल्ह्यात शंभर टक्के या ठिकाणी जाऊ, शंभर टक्के आंदोलन आपण केलं पाहिजे. आज आपली संख्या कमी आहे, निश्चित नाही, मला मान्य आहे, कमी आहे. काही ठिकाणच्या ट्रेन रद्द झाल्यात, काही ठिकाणी वेगळे काही कारण आहेत, नागपूरला आंदोलन सुरू आहे, ह्या सर्व गोष्टी आहेत. आपण सांगितलं होतं की जे जे लोक येणार ते आपल्या जिल्ह्यातही करा, असंही सांगितलं होतं. परंतु त्या पद्धतीमध्ये जे जिल्ह्याचे लोक आहेत त्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.